राज्यस्तरीय युवा आदर्श सरपंच सन्मान 2025चा लोकनियुक्त सरपंच कुमारी प्रणाली सुर्यवंशी यांना प्रदान. सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य आयोजित मान कर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा राज्यस्तरीय सन्मान सोहळा 2025 विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला दरवर्षी दिला जातो. आत्मविश्वासानं आणि जिद्दीनं आपलं ध्येय साध्य करत आहेत. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये खंबीरपणे उत्तुंग कामगिरी करून समाजाचं कल्याण करण्यासाठी सतत धडपड करत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. संघर्षातून मिळणारं यश मोठं आहे. त्यामुळे सोहोली ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच कुमारी प्रणाली दादासाहेब सुर्यवंशी यांची राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड केली असल्याचं प्रतिपादन सरपंच संघटित चळवळीचे नेतृत्व बाबासाहेब पावसे यांनी केले. यावेळी आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील, हरिभक्त परायण जयश्रीताई तिकांडे, सरपंच संघटित चळवळीचे नेतृत्व बाबासाहेब पावसेसह दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत सोहोले ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच प्रणाली दादासाहेब सुर्यवंशी यांना देण्यात आले. यावेळेस दादासाहेब पावसे पाटील, रोहित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार पुरस्कार सोहळा रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहिल्यानगर इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी सोहोली गावचे मार्गदर्शक म्हणून भीमराव मोहिते नाना, हिम्मत बापू देशमुख, दादातो सूर्यवंशी, ग्रामसेवक संतोष माने, क्लर्क अमित डोळ उपस्थित होते. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network.